नमस्कार. आजपासून स्लॅबच्या वरती आठ फुटाचं दगडाचं काम झालेलं आहे. त्याच्यावरती आजपासून रिंगचं काम चालू आहे. सुरुवात केली आजपासून. त्याचा मी तुम्हाला ओव्हरऑल ॲप अपडेट दाखवतो. त्याचबरोबर खालून घराच्या पायथ्यापासूनचं काम कुठपर्यंत झालेलं आहे पूर्ण, ते पूर्ण आज मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. ही फ्रंट साईड आहे. हा इकडे आपला जिना आहे वरती जायला असा, आणि वरती स्लॅब आहे आणि स्लॅबच्या वरती आठ फुटाचं दगडा दगडाचं काम झालेलं आहे आणि त्याच्यावरती आता रिंगचं काम चालू आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. हा आपल्याकडे डांबरी रोड झालेला आहे. हा पूर्ण मुंबई गोवा हायवेला हा टच आहे रोड. इथून जास्तीत जास्त पाच मिनटं लागतात, पाच ते तीन मिनटं लागतात फक्त हायवेला जायला चालत. हे बघा, इथे मुंगूस येते बघा, बघा इथे गेलं आतमध्ये, गेलं त्या झाडाच्या आतमध्ये गेलं मुंगूस. हे आपल्या शेजारी घरं आहेत. आणि आता तुम्हाला मी खालच्या
चला द्या इकडे पर्स द्या माझी. हा
खाली कुठे कुठे कसं घराचं काम झालं ते तुम्हाला मी दाखवतो.
येते तुझ्याजवळ ठेव थोडेसे.
हे आपले संपूर्ण रिंगसाठी जे लाकडे आणलेले आहेत तिकडे टाकलेले तिकडे सर्व. हा आपल्या इकडे हॉल आहे खालचा. हे सर्व इकडे लाकडे पडलेले आहेत, रिंगची पण आणि स्लॅबची पण. हे इथे सिमेंट आहे. इकडे आपल्या गॅलरी आहे. गॅलरी म्हणजे मधला पॅसेज. इकडे खिडकी आहे, खिडकी दिलेली आहे. आता वरून स्लॅब पडल्यामुळे सर्व ब्लॅक काळोख दिसतो.
हा आपला हॉल, आपला बेडरूम आहे हा. इकडे खिडकी आहे बेडरूमची. हा इकडे पोटमाळ आहे, त्याला लॉक म्हणतात. बेडरूममध्ये हा पोटमाळ टाकलेला आहे. हा आपला बेडरूम आहे. हा आपल्याकडे किचन असा आहे. इकडे किचन आणि हे किचनच्या वरती खिडकी आहे. इकडे पण लॉक दिलेला आहे किचनला. त्यानंतर हा इकडे पाठचा दरवाजा आहे मागे बाहेर जाण्यासाठी. हे पण तीन फुटाचं अंतर आहे इकडे. हे तीन फूट आहे गॅप. तसंच हा एक संडास आहे इकडे, संडास इथे ठेवलेला आहे. आणि हे इकडे बाजूला बाथरूम, हा बाथरूमसाठी आहे. सर्व लाकडी पडलेले आहेत. आणि हा इकडे वरती लॉक आहे पाण्याच्या टाक्या ठेवण्यासाठी. आणि हे वरती जे आहे ते इकडे स्लॅब पडलेला आहे. अशा प्रकारे खालचं बांधकाम ऑलरेडी झालेलं आहे. आता याचं प्लास्टर बिस्टर आपण नंतर करणार आहोत. सर्व पा वरचं काम पूर्ण झाल्यावर प्लास्टर, लाद्या, दरवाजे, खिडक्या आपण नंतर करणार आहोत. इकडं पाण्यासाठी टाक्या बिक्या ठेवलेल्या आहेत. हे सिलिका वाळू आहे, ही कस्टर्ड आहे वाळू, ही कुडाळची वाळू इकडे.
हा वरती जायसाठी हा दादर आहे सल्ल्या जिना. हा सहा इंच दगड मागवलेला आहे वरती कामासाठी, वरच्या बांधकामासाठी. हा आठ इंच दगडाचा आहे दगड. ही जाडी खडी आहे इकडे. आणि हे पश्चिम बाजू आहे. हे खालच्या कामाच्या वरती तीन फुटे वाढवलेलं आहे काम असं. आणि त्याच्यावरती आपलं चिरे चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे आपण. आता ह्याच्यावरती, या बांधकामाच्या वरती आता आपल्याला रिंग टाकायचं आहे. रिंगचं काम आता चालू झालं आहे. लाकडी ठोकायचं काम चालू झालेलं आहे. ही पाठची बाजू आहे, ही पाठची बाजू आहे. आणि पाठच्या बाजूच्या वरच्या साईडला हे चार फूट जा जागा बाहेर आहे. त्याच्यासाठी खाली सेपरेट विशेष बीम टाकले आहेत खास. आणि त्याच्यावरती हे बांधकाम दगडाचं केलेलं आहे. ही पाठची बाजू आहे. आता आपण वरच्या मजल्यावर जाऊया. हे आपल्या इथं बोरिंग आहे. आपण इथे ग्रामपंचायतचा नळ घेतलेला आहे, ग्रामपंचायत पैसे भरून.
हे आपल्या जिना आहे, जिन्याची लांबी तीन फूट आहे. जिन्याची लांबी ही तीन फूट आहे, उंची सात इंच आहे. आणि हा जो पाय म हे पाय ठेवायची जागा आहे ही दहा इंचाची रुंदी आहे.
आता आपण रिंगच्या अगोदर भिंतीवर पाणी मारून घेऊया.
ऐक.
पाईप जरा इकडे बोल,
येतोय.
इकडे थोडं बोल.
मोबाईल आता. खेचा खेचा.
आता एक काम करतो, जी पाण्याची हे आहे ना,
काय?
हे बघा लाकडी ठोकायचं काम सगळं, फळ्या मारायचं काम चालू झालेलं आहे. हा इकडे आपला पहिला रूम आहे वरचा, जिन्याच्या वरती हे जे काम आहे हे सहा फूट दगडाचं काम झालं, आता याच्यावरती रिंग पडणार आणि त्याचं आता काम हे लाकडाचं मारायचं काम चालू झालं आहे आजपासून. आपला हा एक रूम आहे, हे तीन फुटाची गॅलरी आहे. या रूममध्ये हा इकडं हॉल आहे, पुढे बेडरूम आहे आणि आतमध्ये किचन आणि कॉमन संडास बाथरूम आहे. हा पहिला एक रूम नंबर झाला. हे तुम्हाला मागील व्हिडिओत मी दाखवलेलं आहे, तरी पण हे आजपासून जे रिंग मारायचं काम चालू आहे त्याचं मी तुम्हाला काम दाखवतो, त्याच्यासाठी मी तुम्हाला का व्हिडिओ करून दाखवतो आहे. हा दुसऱ्या रूममध्ये हा इथून एंट्रन्स आहे. हा बघा, हा इथून असा हा दुसऱ्या रूममध्ये जायला हा एंट्रन्स आहे.
हा इथे हा हॉल आहे, इथे पुढे बेडरूम आहे, त्याच्या पुढे किचन आहे आणि तिथं संडास बाथरूम कॉमन आहे. आणि आता ह्या याच्यावरती आता रिंग येणार आहेत, त्याचं काम चालू झालेलं आहे. जे स्लॅब ठोकणारे कामगार आहेत, ते स्लॅब ठोक करणार ठोकणारे कामगार आहेत, हे आंबेवाडीतील कामगार आहेत, राजापूर तालुक्यातील आंबेवाडी, लोलगे कन्स्ट्रक्शन. पाईप पाईप सांभाळा मात्र पाण्याचा. तिकडे बसतो.
हे चालू ना टोपी
आज पहिल्या दिवशी
शिरपाडली
लाकडी मारायचं काम चालू आहे.
बरोबर आहे ना?
घोडा आणतो.
अजून तिथे जाताना बाकी सगळ्यांनी बाइंडिंग बिंडिंग केली आहे.
हॉलमध्ये आहे, लॉक मारलेलं आहे. आज पावसाचं पण वातावरण आहे. आज दोन तीन दिवस पाऊस पडतोय गावी कोकणात. ते काढावं लागेल. हे हे काढा ते, ते ते येणार नाही ते. हे इथं
बंद कर, बंद कर नाही.
बंद होता.
नाही, इथं अट इकडे अटकणार.
बंद कर नाही घेऊन ये. बंद कर ना.
इकडे किचन आहे.
नाही होत बंद होत.
हा?
म्हटलं बंद नाही होत.
हो, बंद नाही होत.
इथे वेल्डिंग मारली बोलते.
किचनला फळ्या ठोकलेल्या आहेत किचनच्या खिडक्यांना.
तिच्या
इकडे किचनचे इथे लॉक मारलेलं आहे. लॉक्स लॉकसाठी फळ्या ठोकलेल्या आहेत. इकडं पावसाचं वातावरण बघा कसं दिसतंय.
त्याचे काही प्रॉब्लेम नाही ना सामान ठेवा.
नाही.
लाकडी ठोकायचं काम चालू आहे दरवाजाच्या वरती.